आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात गाडी अडवून अपहरण, 20,000 काढले, 2 तासांनी परत सोडले. फिल्मी स्टाईल. तरुणाची गाडी अडवून चौघांनी अपहरण केले. मोबाईलच्या QR code scan करून 20,000 रुपये काढून घेतले आणि 2 तासांनी परत आणून सोडले. ही घटना सोलापूर शहरात 23 डिसेंबर रोजी पहाटे 6च्या सुमारास जुना कारंबा नाका या ठिकाणी घडली. या प्रकरणी 20 डिसेंबर रोजी रात्री 1च्या सुमारास फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्वेश श्यामसुंदर बाहेती, वय 19 वर्ष, राहणार सम्राट चौक, श्री अपार्टमेंट, प्रभाकर महाराज मंदिर जवळ, सोलापूर असे अपहरण झालेल्या फिर्यादी तरुणाचे नाव आहे. फिर्यादी हा 23/12/2023 रोजी सकाळी 6 वाजताचे सुमारास महेश सोसायटीचे मागील बाजूस कारंबा नाकाजवळ असताना अनोळखी चार इसमांनी फिर्यादीची ॲक्सिस मोटरसायकल अडवून जबरदस्तीने फिर्यादीस गाडीवर बसून पुणे रोडने घेऊन गेले व फिर्यादीचे मोबाईलमधील 20,000 रुपये त्यांचे मोबाईलचे QR कोडवर स्कॅन करून घेतले व फिर्यादीचे वडिलांना फोन करून पैशाची मागणी केली व नाही दिले तर ठार मारण्याची धमकी दिली. त्यावेळी फिर्यादीचे वडिलांनी पैसे देतो म्हणाले. नंतर सकाळी 8:30 वाजताचे सुमारास फिर्यादीस सोलापूर पुणे हायवेवरील मडके वस्ती येथील नेक्सा शोरूम येथे सोडून ते चौघे आरोपी निघून गेले. या प्रकरणाचा तपास सहपोलीस निरीक्षक धायगुडे करीत आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.